नमस्कार. आजचा विषय असा आहे की बरेचसे रुग्ण आमच्याकडे येतात, ते कुठले असतात तर डायबिटीसचे पेशंट आहेत, ब्लड प्रेशरचे पेशंट आहेत, हृदयविकाराचे पेशंट आहेत. काही जणांना काही सत्तर टक्के ब्लॉकेज, साठ टक्के ब्लॉकेज, काही चाळीस टक्के ब्लॉकेजेस, अशा पद्धतीचे सगळे पेशंट्स आमच्याकडं वारंवार येत असतात. आता ह्यांचा एक स्वाभाविक प्रश्न असतो की डॉक्टर, मला आता काही वयस्कर असतात, साधारणपणे पन्नाशीच्या पुढचेच धरा तुम्ही, मला व्यायामाचं जास्त जमत नाही, जेवढा शक्य होईल तेवढा करतो, त्यामुळं म्हणले होतं काय की मला कोलेस्ट्रॉल लेवल ही जास्त राहते, शुगर लेवल जास्त राहते, जास्त व्यायाम करू शकत नाही आहे, किंवा <clears throat> माझ्या रक्तवाहिन्या आहेत, ह्या रक्तवाहिन्यामध्ये एखादी गुठळी होऊ नये म्हणून त्याकरता तुम्ही आहारामधनं काही मला सुचवाल का, असा प्रश्न <clears throat> बऱ्याच वेळेला बऱ्याचशा लोकांकडनं येत असतो. तर त्याच्यासाठी एक साधा सोपा, सर्वांना परवडेल व सर्वांना जमेल असा एक मी तुम्हाला खाद्यपदार्थ सांगणार आहे. आणि तो खाद्यपदार्थ युक्तीनं तुम्ही जर खात राहिला तर तुमच्या शरीरामध्ये होणाऱ्या जे काही कोलेस्ट्रॉलची वाढ आहे, जी शुगरची वाढ आहे व पर्यायानं तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये एखादी ग्रंथी किंवा गुठळी तयार होण्याचा जो संभव आहे तो आपण तो टाळू शकतो आपण. आणि हे ह्या खाद्यपदार्थाच्या माध्यमातून शक्य आहे. आता असा कोणता खाद्यपदार्थ आहे? हा असा प- प्रकारचा खाद्यपदार्थ तुम्ही आजपर्यंत कधीही ऐकला नसेल, पाहिला नसेल, पण त्याच्यातले घटक जे आहेत हे सगळे तुम्हाला परिचित आहेत. तर तो जो खाद्यपदार्थ आहे तो मी तुम्हाला आज सविस्तर सांगणार आहे आणि त्याच्या मागची भूमिका सुद्धा तुम्हाला विशद करून सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथमतः आपण एक जाणून घेऊ की मधुमेह, कोलेस्ट्रॉलची वाढ होणे, वजन वाढणे, दम लागणे ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? तर शरीरातली स्थूलता, शरीरातली घनता ही वाढतीये. घनता वाढतीये म्हणजे काय होते, स्नेह अंश वाढतोय तुमच्या शरीरामधला स्नेह. आणि काय होते, ज्यांना मधुमेह म्हणजे काय आहे, जल अंश त्यांच्या शरीरामधला वाढतोय.
स्नेह अंश, जल अंश हे दोन्ही वाढतायत. त्याचबरोबर पार्थिवत्वही वाढते, म्हणजे पार्थिवत्व म्हणजे जडत्व, हे पण शरीरामध्ये वाढतंय. आणि हे जर तुमचं वाढत राहिलं तर तुमच्या रक्तवाहिन्या, तुमची अन्नवह स्रोतस किंवा अन्नवह नलिका म्हणू आपण ज्यांना, ह्याच्यामध्ये निर्माण होणारे अडथळे आहेत आणि त्यामुळं परत वाताची वृद्धी होणार आहे आणि त्याच्यापासून परत तुम्हाला होणारे त्रास आहेत. तर ह्या सर्वांसाठी असं काही खाद्यपदार्थ सांगता येईल तर ह्याच्यावर विचार केल्यानंतर माझ्या लक्षात बऱ्याच गोष्टी आल्या आणि त्या पद्धतीने एक खाद्यपदार्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे, सांगतोय म्हणजे, आणि तो सांग सांगतोय तो तुम्ही वापर त्याचा जरूर करून बघा. आता इतक्या वेळेला असे उपाय मी सुचवतो, हे खरोखरच करण्यासारखे उपाय आहेत, हे अवश्य तुम्ही जरूर करा. आता ते खाद्यपदार्थातले पहिले घटक तुम्ही जरा थोडेसे ऐकून घ्या. पहिलं म्हणजे काय, कोणतीही पालेभाजी, कोणतीही पालेभाजी ही काय करायची, सावलीमध्ये वाळवायची, उन्हात नाही वाळवायची, सावलीमध्ये वाळवायची, त्याचं पूड करून ठेवायचे. सावलीमध्ये वाळलेल्या भाजीची पूड करून ठेवा, मिक्सरमध्ये घालून वगैरे असं करा. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे वरई. वरई आपण उपासाकरता वगैरे जे वापरतात ती वरई, ती तुम्ही घ्या. आणि तिसरा पदार्थ आहे राजगिरा, राजगिरा पण घ्या. आणि चौथा पदार्थ आहे फुटाणे घ्या. ह्या सगळ्याचं पीठ करायचं. हे चारही पदार्थ तुम्हाला समभाग घ्यायचे. शक्यतो हे चारही पदार्थ तुम्हाला समभाग घ्यायचे. आता हे चारही पदार्थ सांगण्याच्या मागचं उद्दिष्ट तुम्हाला मी सांगतो. ह्या चारही पदार्थामध्ये एक समान गुणधर्म आहे. तो समान गुणधर्म असा आहे की हे वृक्ष गुणाचे आहेत. आता वृक्ष गुण हा कुठल्या गुणाविरुद्ध काम करतो, तर स्नेह गुणाविरुद्ध, जलगुणाविरुद्ध हा काम करत असतो. म्हणजे जिथं कफघ्न तुम्हाला रिझल्ट अपेक्षित आहे, जिथं लेखन अपेक्षित आहे, लेखन म्हणजे एखाद्या गोष्टीला चिकटलेला भाग बाजूला काढणं. जसं आपण जेवण वगैरे झाल्यानंतर ती भांडी धुतात आणि भांडी धुतात म्हणजे त्याला ते काही विशिष्ट साबण वगैरे वापरतात. म्हणजे काय करता तुम्ही, त्या भांड्यावरचं चिकटलेलं सगळं मळ काढून टाकता. तर ही क्वालिटी ह्या औषधांमध्ये आहे, ह्या आहारीय औषधामध्ये आहे. हे एक प्रकारचं औषधच आहे. आणि ह्यामुळं काय होणार आहे, तुमच्या शरीरामध्ये साठलेला क्लेद, क्लेद म्हणजे मेद असा गृहीत धरा. <clears throat> क्लेद हा एक कफाचाच <clears throat> प्रकार आहे. आता सगळ्या गोष्टी ह्या शास्त्रीयदृष्ट्या विशद करून सांगणं इथं जरा थोडंसं संयुक्तिक वाटणार नाही. हे सर्वसामान्यांसाठी व्हिडिओ असल्यामुळं तुम्ही समजून घ्या की कफज गोष्टींचा नाश करणं हे त्याचं मूळ एक उद्दिष्ट आहे वृक्षगुणाचं. आणि वृक्षगुण असल्यामुळं तो काय करणार आहे दुसरं, तर शोषण पण करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं एक सूत्र आयुर्वेदामध्ये सांगितले, ते सूत्र तुम्हाला स्क्रीनवर येईल, ते तुम्ही बघा. द्रव्यम गुणेन कर्म कुरुते, द्रव्यम गुणम गुणेन कर्म कुरुते. म्हणजे द्रव्य हे जे आहे हे त्याच्या गुणानं कर्म करतं. आता ह्याचा गुण काय, तर वृक्ष गुण आहे आणि ह्या वृक्ष गुणानं हे सगळं काम करतं. आता हे चारही पदार्थ मी सांगितलेले आहेत, हे चारही पदार्थ वृक्ष आहेत गुणानं. आता ह्याच्यामध्ये एक प्रश्न येऊ शकतो, तो म्हणजे असा की हे जर वृक्ष असतील तर वाताची वृत्ती होणार, बरोबर आहे. तुम्हाला प्रकृतीचं परीक्षण हे अतिशय आवश्यक आहे. ज्यांची वात प्रधान प्रकृती आहे त्या लोकांमध्ये हे वापरता येणार नाही. याचा अर्थ असा आहे की ज्यांची प्रकृती ही वात प्रधान म्हणजे ज्या प्रकृतीच्या माणसांमध्ये ऑलरेडी cholesterol हे कमीच असतं, ऑलरेडी त्याचं वजन कमीच असतं. हां, आता काही गोष्टींमध्ये असं सुद्धा दिसू शकतं की वजन कमी आहे पण cholesterol जास्त आहे, तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला हे युक्तीनं त्याचा वापर करता येऊ शकतो. आता दुसरा एक गुणधर्म त्यांनी सांगितलं, तो तुम्हाला स्क्रीनवर येईल. तो गुणधर्म असा आहे, यस्य शोषणे शक्ती हा स वृक्षः. यस्य शोषणे शक्ती हा स वृक्षः. याचा अर्थ असा आहे की वृक्ष गुणाचा एक अंगीभूत गुणधर्म असा आहे की शोषण करतं, म्हणजे लेखन पण करतं आणि शोषण पण करतं. म्हणजे एखादा जर चिकट भाग असेल त्यामध्ये तर त्याचं शोषण करणं हे सुद्धा त्याचं काम आहे. लेखन करणं म्हणजे ते काढून टाकणं हे सुद्धा ह्या पदार्थांचं एक चांगलं काम आहे. मग काय होतंय, तुमच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्यामध्ये जो मेद खेळतोय, जे cholesterol खेळते, त्याचं काय होणार आहे, शोषण होणार आहे, लेखन होणार आहे. म्हणजे रक्तवाहिन्या तुमच्या स्वच्छ व्हायला त्याची मदत होणार.
त्याचबरोबर फाजील मेद कमी होणार आहे, म्हणजे तुमचं वजन कमी होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरामधली जी न जळलेली साखर आहे ती पण जळायला लागणार आहे, कारण तिचं लेखन शोषण व्हायला लागणार आहे. त्यामुळं शुगरवर सुद्धा तुम्हाला कंट्रोल येणार, तुमच्या मेदावर पण कंट्रोल येणार आणि तुमच्या वजनावर पण त्याचा कंट्रोल चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. तर ह्या गोष्टी जर तुम्ही ही हा पदार्थ आता हा कसा बनवायचा, तुम्ही काय करणार याचं, साधारणपणे बायकांना ह्याचं आयडिया येईल किंवा वाळलेल्या पालेभाजीचं चूर्ण, वरई, त्याच्यानंतर राजगिरा आणि फुटाणा, हे सरळ चारही वेगवेगळे पदार्थ मिक्सरवर दळून ठेवून द्यायचे. आणि समभाग म्हणजे एक चार चमचे वाळलेले भाजीचं चूर्ण घ्या, चार चमचे वरई घ्या, चार चमचे राजगिरा घ्या, चार चमचे फुटाण्याचं चूर्ण घ्या, असं सगळं एकत्र करायचं. आणि तुम्ही घावणं कशी करता तशी घावणं केली तरी चालतील, दिरडं केलं तरी चालेल, डोसा सुद्धा त्याचा चांगला होऊ शकेल, डोसा केला तरी चालेल. आता मात्र ह्याच्या बाबतीत एक लक्षात ठेवा की हे खाताना जी लोक कृश आहेत, बारीक आहेत तब्येतीनं, पण ज्यांच्यामध्ये cholesterol जास्त आहे त्या लोकांनी ह्याच्याबरोबर तुपाचा वापर करावा. आता हे तुपाचा वापर करावा का सांगतो मी तुम्हाला इथं, तर तुपाचा वापर अशासाठी आहे की त्या लोकांमधला वात वाढू नये, वात वाढल्यानं त्याला त्रास होऊ नये म्हणून तुपाचा वापर तिथं करायचा. जनरली तसं विचार केला तर सर्वांनीच गाईचं किंवा म्हशीचं तूप ह्याच्यामध्ये ह्याला लावून खाल्लं तरी सुद्धा चालण्यासारखं आहे, कारण गाईचं म्हशीचं तूप ह्याचे हे हाय डेन्सिटी लिपिड्समध्ये मोडतं आणि हे शरीराला चांगलं आहे. This is a good cholesterol. आपल्याला काय करायचं आहे, बॅड cholesterol घालवायचं आहे. आता बॅड cholesterol कशामुळे जमा होतं, हा गुड cholesterol कशामुळे जमा होतं हा वेगळा विषय, पण आपल्याला बॅड cholesterol जे साचलेलं रक्तामधलं जे cholesterol आहे ते आपल्याला कमी करायचं. त्याचबरोबर रक्तवाहिन्या तुमच्या स्वच्छ होणार आहेत आणि त्याचबरोबर शरीराचं वजन पण तुमचं कमी होणार आहे. जर का ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती ज्या ज्या लोकांना मधुमेह आहे, ज्या ज्या लोकांना हृदयविकाराचा त्रास आहे, ज्या ज्या लोकांना वजन वाढलेलं आहे, असा ज्यांना ज्यांना त्रास आहे, अशा सर्व लोकांना ही माहिती तुम्ही पाठवा. जर का ह्या शाक SHAKALYA KATTA या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक जरूर करा, बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका आणि असेच माहितीपर व्हिडिओ तुम्ही इथून पुढे बघत राहा. धन्यवाद.